तर आता भाऊजींना आहे ना आमच्या शेतातलं काय काय भाज्या आहेत ते दाखवायच्यात आणि त्यांना बघायचेत काय काय आहे ते भाज्या वगैरे. तर चला आता दाखवूया.
हिरवगारच असतं ना?
सकाळ सकाळ पावसाने हजेरी लावली.
उन्हाळ्यात कसं असतं?
हिरवं असतं. होय हो.
अच्छा.
हे अननस आहे.
हा?
कोणचं?
अरे बाप,
हो का दोडका?
दोडका हिला चिपाडाने सडका खंदेलाने हुडका.
आता आणणार नाही.
हा हा, दोडका बघूया.
मग थंडी पड.
अय्या दोडका मला तर माहितीच नाही हा दोडका असतो म्हणून.
हातात
मला तर वाटलं हे तर भोपळा आहे. हा?
बघा तिथं दोडका सुटलाय.
कुठे या दोडका सुटलाय?
ही पडली पडली पडली.
कोण पडलं?
वाळला.
अरे मोड
ए तसलं ही नाही का ग तनिषा, काय म्हणते एवढं लांब राहत.
तिकडे ताना तुझा मॉडेल घे.
ते चाफ्याचं आहे.
चाफ्याचं झाड आहे.
काकडी दाखव की त्यांना.
हे ते बघ.
भेंडीची बाग बघितली का?
काय आहे?
दोडकय
दोडकं एवढं मोठं.
वाळलाय.
अयो हे दोडका कसला दिसतोय हा?
बोर आहे इकडे बोर.
कुठे बोर? मला खायचं आता बघू.
बोर ना बोर बोर
बोर बोर.
बोर वय. पावसाळ्यात काय येतं मग इकडं?
पावसात असतात काय काजू सीझन वाईज असतं.
पावसाळ्यात काय येतं मग? होय, पावसाळ्यात काय येतं?
हा पावसाळ्यात भाज्या, काकडी, दोडका, चिबूड.
कुठे येते लावले लावल्यात का?
चिबूड काय
काकड्या बिकड्या टमाटे
संपले की आता? नाही काकड्या
पाणी वाहायला लागले तिकडं.
इकडं घरामागं काय लावलंय?
चला
घरामागची आम्हाला टूर करा. का आता घरामागची टूर काय गं?
हिला उचलून जा ना.
होम टूर आणि बाग टूर. काय होतंय?
नका नका माझ्या पाय घाण.
पिक्कू तुला गार लागत नाही काय?
वहिनी, हे झाड सांगा कशाचं आहे?
येते
ते दिसतंय मला पण दिसतंय, एवढं
फुलाचं झाड आहे.
येते.
पण गावना पण ते गावना. अरे पण त्या फुलाला नाव गाव असेल की हा?
काय म्हणतात फुलाला?
काय होई?
मला नाही माहिती त्या फुलाचं नाव.
सॉरी, जर तुमचं तुम्हाला काय माहिती?
कोणतं फुल आहे?
हा
हळद लावली राव इकडं.
हे नाही का, हे सदाफुल आहे.
हे काय
हे सदाफुल, हे खालचं हे शोच आहे.
सदा फुले म्हणजे ते सारखं फुलून राहतं का? ठीक आहे.
शोच आहे.
हळद लावली तिकडं.
हे बघा ॲलोवेरा आहे.
कुठं लावली?
हो का हळद?
ॲलोवेरा पण आहे.
कुठे आलो यारा
हो का भेंडीची बाग, ह्याला भेंडी आहे.
ही वय. हा त्याला कोरफड म्हणतात त्याला.
भेंडी तोडू शकतो ना आपण?
वहिनी तुम्ही दाखवा मला सगळे.
कोरफड कोरफड.
भेंडी तोडू शकतो ना?
होय, ही काय
हा
तुम्हाला मी दाखवू.
हे खात्यात काळू
हा
ही बघा, ही माझ्या दारासमोरची भेंडी.
मग शोषायचं
माझं घर आहे का?
हा तुझं तुमचंच
लाल
मी पाहुणे म्हणून आली नाही इथं.
घर.
लाल. हा नाही नाही, शोच कसलं मोठं असतं ते कर कर होतं तोंडात.
त्याला माझंच म्हणायचं. माझंच आहे. ही भेंडीची बाग आहे बघा.
हे लिंबूचं झाड आहे. कुठे?
पलीकडे दोडका लावलेला आहे, काजूचं झाड आहे,
हे दिसतंय.
हळद
आणखीन काय?
भेंडी पण आहे.
हा, भेंडी भेंडी.
हे हे काय
आणि तिकडं हळद लावली, तिकडं आपण जाऊ आता.
शोच आहे.
ही भेंडी.
भेंडी बघू तुला किती आली शेंडी. अरे शेंडी एवढी मोठी, कुठे तुझी गोटी?
एवढं मोठं.
तोडून भेंडी
ये इकडं.
इकडं हळद लावली बाबा.
तुला कसं लागलं?
तिथं अरे बियरचे झाड मी पहिल्यांदाच बघितले.
हा? कधी भाजी करून खाऊ की उद्या. आत्ताच काढले आता.
होय,
अगं हाय की बघ, मोठी मोठी आहे.
पवळी आहे.
बियरचे झाड मी पहिल्यांदाच बघितले.
पवळी आहे.
गवती काय ते?
ताना बियरचे झाड.
बियरची झाड.
हे गवती चहा, ही गवती चहा घेऊन गेला तर चालेल का आम्हाला बारामतीला?
गवतीच आहे. चला की पुढं. काय करणार पण? गवती.
काय गवती चहा काय करतात? गवती चहा जनावर टाकतात काय?
तिथं बियरच्या बाटल्या काय करतात? बियरचं झाड मी पहिल्यांदाच बघितलं.
काय चहा करतात त्याचा मला माहित नाही. गवती येत्यात, गवती चहा लय भारी लागतं आहे ना ताना?
नाही खायची.
गवतीचा एक नंबर.
हा, आणि हे काय सदा फुले?
बियरची झाड म्हणले. जास्वंद,
इकडं हळद हळद, ही हळद हळद.
जायफळ, जायफळ,
जास्वंद आहे. सदाफुली नाही, जास्वंदी.
जास्वंद, जास्वंद, त्याला फुलच नाही.
अहो वर आहेत की काळे आहेत का? मग ते काय खाली आहेत की फुलं?
आणि ही आहे छोटी छोटी केळी.
हळद हळद.
हळद.
ए इकडे.
काय आहे इकडं?
पाय टोचतात.
अच्छा अच्छा, केळी ही छोटी केळी, ती मोठी केळी.
हा, ही हळद आहे.
ए इथंच थांबा लेकरांनो. हळद आहे.
चला चला, केळी घेऊ आपण.
इथं पडवळ आहे.
पडगळ म्हणजे काय?
पडवळ पडवळ.
पडवळ. दोघा तिथं आहे, दोघा पलीकडे.
अरे हे सापांची कातण असल्याने दिसायले हे.
दोघा तिथं हिरवं एक.
अरे सापाची कातण वाटली ती वाटते का नाही?
हा.
हा गप्पा की.
होय नाही, किती बेकार सापाला हो. ताना एवढा मोठा अजगर आहे ती.
ती बघ काकडी तिथं वरती छोटी काकडी तिथं, तिथं पुढं बघा ना.
चप्पल आहे ही. कुठे? हे का?
हा
हे
नाही नाही, तिकडं तिकडं पुढे.
हा ते का?
तिथं ते ना इथं वरती
हे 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 काकडी.
अच्छा अच्छा अच्छा, ते काकडी काय काढू का?
काढा की.
खातात ना?
आहेत घरात, कशाला काढताय?
थांबा नाही तर हे करू ना आपण.
पण हिरवं राहतं बरं.
हे आले का पण खाण्यासारखं?
हा
ओयो काटेत रे ह्याला ताना,
<laughs>
याला काटेत.
तोडायची का?
हा काट टोचलं मला पण.
असं वडा की, वडा त्याला.
वड वड.
नको रे बाबा.
हा हा ए धर पवन, मी काढते. काय काढली का?
काढली, टोचतंय पण हे.
हा
खर्रा म्हणतात ना याला.
काकडी आहे.
ह्याच्यात तेल मीठ तिखट टाकून वळायचं.
ओढायचं.
तानावरती काय साप आहे का काय रे बाबा?
आई बादली.
हा
हे बघ.
अरे
हा,
कुठल्या?
सापासारखं
पिकू द.
हे बघ ना, सापासारखं
दररोज
द.
हे पण काकडीच आहे ना?
नंतर मला माहिती हळद देतो.
नाही, दोडका आहे ते.
हे बघा भाऊजी.
हा ते काय?
काकडी बघ किती मोठी आहे.
आईच्या गावात हे काय?
काकडी.
अरे काकडी का भोपळा हे?
काकडी, काकडी आहे.
अरे केवढं हे हत्यार होय. कसली काकडी नाव ह्याच्यात तिघ नाव ठेवायचे मुंबईवाले.
मोठी.
हा काय?
ह्यांनी डोक्यात हाणून घेतलं तुम्ही तसं म्हणलं त्याला बोका.
अरे नाही, हे आमच्याकडे असल्या काकड्या नसतात. आमच्याकडे लंबुकड्या असतात एवढी एवढीशाच ईदभर.
हाय की
काकडे असतात.
हा, एवढी मोठी जर काकडे बारामती ती काय नेली ना माणसं
100 रुपयाला एक.
वडे करायचे, वडे वडे.
त्याच्या वड्या करतात का?
वडे वडे.
शोकेश मध्ये ठेवते.
शोकेस मध्ये ठेवतील ते, है ना?
वडे करा, वडे वडे.
हा.
आणि हे तर नसो साप, मला तर वाटलं पहिलं सापच हे बघ. तुटलं बाबा हे, तुटलं रे बाबा.
सापाची शेपूट तुटली.
चला आता आपण बघूया काय बघायचं आपल्याला.
हे घे की हिला पायाला.
फुलं.
ते वेल कशाचा आहे तो बघायचा.
तुझे देखा तो
इकडनं या, इकडनं.
तुझे
ये.
इकडनं या.
देखा तो ये जाना हे माणसं नाही ना याचे. उई छोटी छोटी केळ, असली केळ तिकडे किलोवर विकतात बारामतीत.
नाही. अयो,
होय म्हणा.
त्यांना लय हसायला आलं.
<laughs>
त्यांना लय हसतात अहो सगळे.
हा.
ही चुरण आहे. मी तर लय हसते.
ही चुरण ना, ही ह्याने दात
चुरण.
वाव, गुलाबाची कळी आली.
घासतात ना. ही काय काय
नाही, ते खालचं हे असते ना का
तुमच्यापेक्षा त्यांना माहिती. हे काय हो काकू?
चुरण.
हा, व्हेरी गुड. बघितलं, तुमचीच मम्मी आहे ना ते.
मामी मला माहितीये काय ते चुरण.
अय, हे पण पानं खायचेच आहेत ना?
हे खायचे.
ऐका ना,
आळूचे पानं.
आळूचे पान आहेत.
बनवायचे का वड्या?
काल खाल्ले की.
काल कुठं खाल्ल्या? आती बारामतीच्या खाल्ल्या, कोकणातल्या कसल्यात खायला का?
मावशीन दिले.
आता करते तो लगेच.
पूजा करेल दोन दोन वड्या कर बेसन टाकून लगेच.
आहे का बेसन? काय माहिती. विचार मम्मीला. बेसन आहे का मम्मी?
बेसन.
नाही.
बेसन नाही
पानं घेऊन जाऊ आपल्या सोबत.
हा, बेस्ट आयडिया.
इथं केळ आहे.
कुठे?
काय केळ?
तनिषालाच लावा आळूच्या वाळ्या करायला.
ती बघा केळ.
होय, पिकले का केळ ते?
नाही, आताशी आले.
आता आलंय का?
काय दे
आमच्या गावात नाही राव, ते पिकलंय बुड्याला.
घे चकली पाय. नाही आलेच ना अजून.
पिकलेलं आहे काय एखादं केळ इथलं?
नाही.
नाही का?
केळाची खन्नीवर.
बेवड्याच्या शेंग केलंय का ग तनिषा?
अरे इकडे पण बाग आहे मोठी. इकडे पण पपई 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 पपई.
ऐकलं जा.
तू भिजलीस.
चला पिवडे थांब.
ताना
हा,
थांब इथंच. थांब की बघू.
पप्पाई.
पपई पपई
आम्ही खाल्ला होता, आलो तेव्हा गेले.
कधी?
हो ना, जेवण
ती गावरान पपईला काय तर
हा.
गावरान पपई हा.
खाली साप बिप असतो का? ओळखू पण येत नाही.
हो,
ऐक ना ताना,
हम्म हम्म.
इथे भोपळा आहे.
ऐका ना, ह्याचं मला बी द्या नसतं तर मी घरी जाऊन लावतो माळवा नसतं का?
बी नसतं ते झाड लावत.
मग झाड कसं तयार होत आहे?
काय देऊ छत्री? काय मोडून टाकला
हा, तुटाल ते लगेच तुटत.
थांब इथंच, हलू नको.
केळे लय मला आवडले बरं का, पण बारीक बघ ना हे.
ते बघा, तिथे पण आहे केळीचं.
अयो तनिषा, ही काय ग?
कुठे?
ते का वरती
तनिषा,
वरती हा.
अरे ते तर कसले मोठे केळे झाले तर.
त्याला वरती लागलेत कस काय केळी?
म्हणजे
कंदरला खालीच असतात केळी.
कुठल्या कंदर?
ती गाव
हा, कंदरला खालीच असतात. हा? गावाकडे खाली
ही कसलं गेलंय?
भोपळा भोपळा.
सरका बघू.
गेलंय.
चिबूड चिबुडाचं चिबुडाच.
चिबूड कुठे?
हे बघ, इथं खाली पण आहे चिबूड.
चिबूड तर दाखव, कसले चिबूड.
हे बघा चिबूड.
हे बघ, हे बघ चिबूड.
नाही, काकडी आहे.
दाखव चिबूड दाखव तू.
अरे का ए काकडे गाडी टाका, आपण तिकडे खाऊ काकडे समुद्राला गेल्यावर.
काकडी आहे.
बर बर.
हो हो.
हा हा.
तनिषा घे असली एखादी.
सारखं भरपूर
भरपूर तोडून तुम्ही विकायला
थांब तिथं, तो दादा आहे, पवन दादा आहे. थांब तिथं, छत्री घ्या अशी.
विकायला नाही का नेत बरं तुम्ही?
थांब, गवत इकडे येऊ नको आता.
घरात खातात का?
तो पुरी.
नाना.
हा.
मला वाटतं केळी पिकल त्या दिवशी आपण येऊ इकडं.
तो पोरगी. हे बघा, तिसरा आहे जवळचा.
काय?
काय की?
एक, दोन, बघा इथे तीन आहे, पलीकडे चार, पाच आहेत, पाच पाच.
दर चपली पाय दे.
आणि हे कशाचा वेल म्हणतात? चिबूड.
उलटी झाली.
वहिनी, काकडी बघा की किती मोठी आहे.
बघितली ना, ते काय तिकडे चाललंय की दीर भाऊ जायचं.
अरे याला शिन्या म्हणतात, शिन्या.
माझ्या कपड्याला नको लाव.
नाही. अरे बाबा रे बाबा, अरे काय सर देवा रे देवा, हे चिबूड का बुबुड खातात नाही याला?
कुणी भिजाय सांगितलं तुला काय? हो, इथं बी केळी.
हा, ती शिन्नी म्हणते, शिन्नी. अरे लय भारी लागतं ते, मिनी टरबूज असतं, मिनी टरबूज. हो ना, कोकणामध्ये खायला लय भारी भारी आहे.
हा हा.
फक्त की आपण आलं आणि सगळं कच्चच आहे.
कसं?
कुठे आहे का?
काय?
दह्यात टाकलंय ना?
गाजर नाही ती, गाजर नाही पिकू, गाजर नाही बाळा, काकडी आहे ती.
आता झाली ना बाग?
मोठा चिबूड.
बाग एवढीच आहे का?
ए नाही.
संपली का? ओकेच. तर अजून काय काय असतंय कोकणामध्ये आता?
तिथं लावली चवळीची शेंगा.
चवळी तिकडली वेगळी असते का काय? मोठी बारीक काय कसं आहे का? एखादी आली का?
वहिनी, पिकू म्हणते ह्याला गाजर.
हा. काय आहे पिकू? हा, मग खा तुझ्यासाठी गाजर.
गाजर आहे.
चवळीची शेंग कुठे गेले?
गाजर आहे.
जाऊ दे.
चला चला,
चला,
चला, स्वयंपाक करायचा आम्ही, स्वयंपाक करता करता आलो.
बाय बाय.
Bye bye.
सोड, मी घालते, चल.
चला.
पाऊस भरपूर आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप पाऊस आहे.
झाले ना बाग? चला तर मित्रांनो, कशी बाग वाटली नक्की सांगा. काय काय फळं फ्रुट याच्यामध्ये मला पण जास्त काही केली माहिती नाहीये. आणि इकडं साईडला मला पाठीमागं जंगल आहे, जंगल असं हे जंगल.
चला.
बघा, इथं पण केळीच.
फणसाची झाड हो, फणसाची कुठे तो? आता नाही दिसत ना फणस?